महाराष्ट्र राज्यात अकरा जून पर्यंत मान्सून दाखल होण्याची शक्यता आहे. शेतकरी राजा सध्या पेरणीसाठी सज्ज झाला आहे. जून महिना शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा समजला जातो. याच महिन्यात शेतीची प्रचंड कामं असतात. सुरुवातीला चांगला पाऊस झाला की वापसा मिळाल्यावर शेतकरी पेरण्या करतात. त्यानंतर पेरणी केलेल्या पिकाला पुन्हा पावसाची गरज असते. परंतु जर पेरणीनंतर पाऊस चांगला झाला नाही तर आलेले पीक करपते. यामुळे काही वेळा शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचे संकट ओढवले जाते. यावेळी कोणत्याच शेतकऱ्यावर अशी वेळ येणार नाही अशीच अपेक्षा करूयात. परंतु अशी वेळ आली तर आपण सज्ज राहिलं पाहिजे. दुबार पेरणीचे संकट येणार असेल तर आधीच ओळखून काय काय तयारी केली पाहिजे, दुबार पेरणीचे संकट टाळण्यासाठी काय उपाय करू शकतो ते ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रतीक्षा आणि AgriCola आपले मनापासून स्वागत. आम्ही शेतीविषयक रोज महत्त्वाचे अपडेट्स तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून देत असतो. खात्री आहे की तुम्हीही आमचे व्हिडिओ रोज आणि नक्की पाहता. पण अजूनही काही असे व्ह्युअर्स आहेत ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केलेलं नाही. मग आता तुम्हाला तेच महत्त्वाचं काम करायचंय, आताच चॅनलला सबस्क्राईब करायचंय. सुरुवातीला हे पाहूयात हवामानाचा अंदाज काय आहे. तर भारतीय हवामान विभागाच्या अंदाजानुसार यंदा पाऊस हा सामान्यपेक्षा जास्त असण्याची शक्यता आहे. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे राज्यात मान्सून हा अकरा जून पर्यंत दाखल होऊ शकतो. त्यानुसार शेतकरी आता पावसाची वाट पाहत आहेत. यंदा पेरणीची अजिबात घाई करू नका, नाहीतर तुमच्यावरही दुबार पेरणीचे संकट येऊ शकते. कारण पहिलेच राज्यातील शेतकरी यंदा शेतमालाला जसे की कापूस, सोयाबीन, कांदा या पिकांना कवडीमोल भाव मिळाला म्हणून शेतकरी त्रस्त आहेत. अगदी शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च देखील निघाला नाही. त्यात बियाणांसाठी लांबच लांब रांगेत शेतकऱ्यांना उभं राहावं लागत आहे. खतांचाही तुटवडा आहे. बियाणांच्या खतांच्या किमती वाढल्या आहेत. शेतकऱ्यांना जर दुबार पेरणीची वेळ आले तर कठीण परिस्थिती उद्भवू शकते. त्यामुळे शेतकऱ्यांनी पेरण्यांची अजिबात घाई करू नये. मग शेतकरी म्हणतील घाई करू नये तर नेमकं आम्ही पेरणी कधी करावी तेही सांगते. सर्व शेतकरी खरीप हंगामाच्या तयारीला लागलेत. मान्सूनची वाट शेतकरी पाहतायत. एकदा पाऊस पडला की शेतकरी पेरणीस सुरुवात करतात, पण शेतकऱ्यांनी पेरणीची घाई ही करू नये. मग नेमकं पेरणी कधी करावी तर काही गोष्टी तपासूनच शेतकऱ्यांनी पेरणी ही करावी. जसे की शेतकऱ्यांनो पाऊस हा नेमका किती पडला ते तपासूनच पेरणी करा. त्यासोबत जमिनीत चांगली ओल निर्माण झाली असल्यासच पेरणी करा. पाऊस जमिनीत चांगला मुरू द्यायला पाहिजे. कृषी अभ्यासकांच्या मते सतत दोन दिवस तरी पाऊस पडल्यावर पेरणी करावी. पेरणी करताना पाऊस हा एकशे पन्नास मिलीमीटर पर्यंत झाला असल्यास पेरणी करावी. समजा इतक्या प्रमाणात पाऊस झाला तर जमिनीत पुरेशा प्रमाणात ओलावा तयार होत असतो. जमिनीत अडीच फुटापर्यंत खोल माती ओली असली पाहिजे, तेव्हाच शेतकऱ्यांनी पेरणी करावी. कमीत कमी मिलीमीटर पर्यंत पाऊस झाल्याशिवाय शेतकऱ्यांनी अजिबात पेरणी करू नये, कारण असं केल्यास पीक व्यवस्थित उगवत नाही. पेरणी करायची असेल तर आपल्याकडील उपलब्ध पाणीसाठा पाहूनच शेतकऱ्यांनी निर्णय घ्यावा. एकशे पन्नास मिलीमीटर पाऊस होण्याचे फायदेही तसेच आहेत. उगवण क्षमता शंभर टक्के होते, बियाणे खराब होत नाही. जमिनीत ओल तितकी असल्यानंतर पंधरा ते वीस दिवस हा पाऊस उशिरा जरी आला तरी हरकत नसते. ज्या भागामध्ये पुरेसा पेरणी योग्य पाऊस झालेला नाही अशा शेतकऱ्यांनी पेरणीची अजिबात घाई करू नये, जेणेकरून दुबार पेरणीचे संकट येणार नाही. नाहीतर पावसानं पुन्हा उघडदीप दिली तर दुबार पेरणीचं संकट ओढावू शकतं. बऱ्याच वेळेस असं होतं की शेतकऱ्यांना दुबार पेरणीचे संकट ओढावत असते. त्यामुळे यासाठी शेतकऱ्यांनी दुबार पेरणी संकटासाठी काय उपाय करावा तेही सांगते. सर्वात पहिले ज्या शेतकऱ्यांकडे पाण्याचे स्रोत आहे, जसं की विहिरी, तलाव, ठिबक किंवा तुषार सिंचन उपलब्ध आहेत, त्या शेतकऱ्यांनी पिकांना पाणी द्यावं. कारण पिकांना पाणी वेळोवेळी दिले तर संकटही येणार नाहीत. परंतु पिकांना जास्तही पाणी देऊ नये. अगदी एक सेमी इतका जमिनीत ओलावा तयार होईल इतकं पाणी द्यावं. यामुळे पिकाच्या कोंबाला ओलावा मिळेल आणि हे पीक काही दिवस तग धरू शकेल. तुम्ही जर पेरणी केलीच आणि काही प्रमाणात पीक उगवून आलं असेल तर पोटॅशियम नायट्रेट हे जलविद्राव्य खते म्हणजे पाण्यात विरघळणारी खते तेरा झिरो झिरो पंचेचाळीसचे सत्तर ग्रॅम प्रति दहा लिटर पाणी टाकून फवारणी करावी. पोटॅशियममुळे रोपांमध्ये पाण्याचा ताण सहन करण्याची क्षमता निर्माण होत असते. जे शेतकरी दुबार पेरणी करू शकत असतील तर त्यांनी पेरणी या वेळेला करू शकतो का याचा विचार करूनच पेरणी करण्यास हरकत नाही. अशा पद्धतीने अगदी त्या परिस्थितीवर खचून न जाता शेतकरी विविध पर्यायाचा वापर करून आपली शेती वाचवू शकता. शेतकरी मित्रांनो, तुम्हीही यापूर्वी कधी दुबार पेरणीच्या विळख्यात अडकले आहात का? त्यावर तुम्ही नेमका कसा उपाय केला ते देखील कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.